नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील येरवडा भागातील लक्ष्मीनगर येथील मातोश्री विद्यालयामध्ये अनेक वर्षापासून या ठिकाणी ग्राउंडच्या मोकळ्या भागामध्ये काही समस्या होती. या समस्येचे निराकरण सामाजिक कार्यकर्ते अन्वरभाऊ पठाण यांच्या माध्यमातून या ठिकाणी ग्राउंडचं कॉन्क्रिटीकरण होत आहे. आपल्याबरोबर या शाळेतील काही पालक उपस्थित आहेत. या परिसरामध्ये जे ग्राउंड अन्वर भाऊंच्या माध्यमातून जे काम आज होत आहे, त्याच्या आधीची आपल्या भागामध्ये काय आपली समस्या होती ग्राउंडची?
ग्राउंडवर खूप गवत होतं, खूप पाणी साठत होतं आणि त्याच्यामध्ये छोटे छोटे मच्छर होते आणि मुलांना खेळायला ग्राउंडवर वापरायलाच येत नव्हतं ते ग्राउंड आणि खूप चिखल होता. मग त्याच्यामुळं भाऊंकडं आम्ही गेलो आमची जी पण समस्या घेऊन. मग भाऊंनी आले शाळेमध्ये, ते पाहिलं. त्याच्यानंतर भाऊंनी ते काम चालू केलं. ते झाल्याच्यानंतर झाडंसुद्धा, झाडं इतकी वाकलेली होती, भाऊंनी त्याचीसुद्धा छाटणीचं काम केलं. असे भरपूर झाडं, 10-15 झाडं तर त्यांनी एक म्हणजे नाही का छाटणीचे काम त्यांनी हातामध्ये घेतलं. सगळं काही त्यांनी क्लिअर केलं. आणि महत्त्वाचं तर पहिले इतका घाण कचरा होता, त्या भाऊंच्या याच्यानी ते कचरासुद्धा काढण्यामध्ये आला. हे भाऊंनी सहकार्य केलं आमच्या शाळेसाठी, म्हणून भाऊंना धन्यवाद. हे पण बरेच ठिकाणी आम्ही गेलो, लेटर पण दिलं, शिक्षण मंडळाला दिलं, त्याच्यानंतर आम्ही क्षेत्रीय कार्यालयामध्ये दिलं, पण आमचं तिथं कुणीच लेटर घेत होते पण स्वीकारलं कुणी नाही. मला असं म्हणायचं आहे, फक्त भाऊंकडे फक्त शब्द टाकला शाळेबद्दल, तर हे भाऊंनी पूर्ण काम चालू पण केलं, पूर्ण करण्यात पण त्यांच्याच वतीने आलं, म्हणून त्यांना धन्यवाद.
आपल्या सरांच्या अन्वर अंकल पठाणनी आमच्यासाठी ग्राउंडसाठी काम केले. म्हणजे पहिले इथं खूप माती दगडे येते होते, कोण पडल्यानंतर त्यांना खूप लागत होतं, म्हणून तुम्ही सगळे माती येते काढले, त्यांच्यामुळं आम्ही त्यांना खूप खूप धन्यवाद.
भरपूर कचरा या ग्राउंडवर होता शाळेमध्ये आणि मुलांना खेळायला काहीच खेळायला जागा नव्हती. चिखलं दगड बिगड होते, मुलं पडले तर ते तोंडाला ह्याला लागत होतं. आणि भाऊनी हे केलं चांगलं आणि दगड माती हे सगळं साप सूट निघत होते इथं आणि ते साप बी आम्ही बघितलेले. झाडांना चांगलं करणं, कडनी कट्टे करणं, त्या साईडला पाणी साचतंय त्या साईडला करणं, ह्या साईडला झाड आहेत, पाठीमागं घाण आहे एकदम मुलं जातात तिकडं, चांगलं नाही वाटत. थोडासा कट्टा करायचा त्या कोपऱ्याला आणि त्या साईडला लय म्हणजे लय लय एखादा मुलगा पडला तर माहिती पडत नाही, म्हणून भाऊनी हे चांगलं केलं, मुलांसाठी केलं आणि आमच्यासाठी बी चांगलं केलं.
अन्वर मामा यांनी आमच्यासाठी खूप भारी केलं. जे आम्ही जो गेम खेळतो सपाट टकरा, त्या साईडला पण खूप कचरा असायचा. इथं पण आम्ही खूप वेळा सांगितलं पण त्यांनी केलं नाही, पण ह्यांनी आमच्यासाठी खूप भारी केलं.
अन्वर अंकलनी आहे ना आमच्यासाठी चांगलं केलं. इथं चिखल पण होता आणि माती होती, आम्ही पडल्यावर आमच्या तोंडाला लागायचं. धन्यवाद अन्वर अंकल.
अन्वर मामाने आमच्यासाठी खूप छान केलं. काकी तर माती होती, काकी दगड होते, आम्ही पडायचो, आम्हाला लागायचं पण आम्हाला खूप लागायचं. मग आम्हाला कोणचं पण नव्हतं दिलं. तर thank you Anwar uncle.
भाऊने आमच्यासाठी मुलांसाठी खूप छान काम केलेलं आहे, कारण आमचे मुलं छान खेळू शकतात ह्या मैदानामध्ये आणि आमच्या मुलाची हे आरोग्यामध्ये खूप छान प्रगती होईल. मी भाऊचे आभार मानते. हे असंच पुढे पण करत राहावं.
आपल्याबरोबर अन्वरभाऊ पठाण या ठिकाणी उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते, ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या वतीने आज या शाळेचा मोठा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आपल्याला दिसतोय. नागरिकांनी, शाळेतील नागरिकांनी आणि मुलांनी अन्वरभाऊ पठाण यांचे आभार मानलेले आहेत. भाऊ आणि नागरिकांनी तुमच्याकडं आल्यानंतर तुम्हाला काय त्यांनी सांगितलं?
पालकवर्ग आहे जे हमेशा सगळ्या या माता भगिनी माझ्या ऑफिसला यायचे आणि या कामाबद्दल मला सांगायचे की बाबा हे काम आहे, असं असं प्रॉब्लेम आहे इथं. तर झाड तोडायचा प्रॉब्लेम होता तर झाड तोडले. त्यानंतर मग इथला जो कचरा होता, मोठं मोठं म्हणजे इथं खूप म्हणजे कचऱ्याचा एक ढिगारा होता, मोठं मोठे गवतं होते. त्यानंतर मागच्या बाजूला जर बघितलं तुम्ही तर तिथं तर खूप म्हणजे एवढी बेकार परिस्थिती होती, त्यामुळं लहान लहान डेंग्यू मच्छर बिच्छर मुलांना इथं साप बी निघले होते. तेव्हा शाळेच्या इथल्या लोकांनी, पालकवर्गांनी मला येऊन ऑफिसला सांगितलं, तर मी 3-4 वेळेस निवेदन बी दिलं आयुक्तांना, क्षेत्रीय कार्यालयामध्ये, पण ते काय काम झालं नाही. पण हे असं आलं की मला असं लक्षात आलं की साप निघाल्यानंतर हे जीवावर बेतल आपल्या. त्यानंतर मी असा विचार केला की हे काम करू ना करू कोणी, हे काम आपण करायचं आणि हे स्वखर्चानी काम करायचं. त्यानंतर मग विचार केला आणि हे काम मी स्वखर्चानी अख्खं सिमेंट कॉन्क्रीट जे हे सर्व हे PCC करून घेतो, सिमेंट कॉन्क्रीट. अख्खं गार्डन जे वाढलं होतं जे ते गार्डन एकदम प्लेन करून घेतलं.
म्हणजे मुलांच्या सुरक्षेचा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला होता आणि त्याचीच दखल घेऊन अन्वरभाऊ पठाण यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी मोठा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आज अन्वरभाऊ, आज आपण बघतो की हा जो तुम्हाला महानगरपालिकेची, पुणे महानगरपालिकेची शाळा आहे, त्यांच्याकडनं काम झालं नाही, तुम्ही तुमच्या स्वखर्चाने केलेले, पण आजची जी युवा पिढी आहे किंवा सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा अजून या क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आज काय सांगाल?
माझं असं मत आहे की जसं आज मी रामनगर मातोश्री शाळा जे आज एक येरवडा इथं मी जे एक काम करतोय तर हे उज्ज्वल भविष्यासाठी आहे. जे आपल्याला नाही भेटलं, जे आपण तिथपर्यंत नाही पोचलो, शिक्षणासाठी वंचित राहिलो, तर असं वाटतं की ह्या मुलांसाठी करावं. हे आपलं जीवन आहे यांच्यासाठी, हे उद्याचं भविष्य आहे. हे मुलं ह्यांच्यासाठी या गार्डन नाही होणार, ह्यांच्यासाठी खेळायचं मैदान नाही होणार, ह्यांच्यासाठी या शाळेमध्ये मच्छर डेंग्यू असे असल्यानंतर आजारी पडल्यानंतर हे कोण येणार हो शाळेमध्ये? मी असा विचार केला की शिक्षणाने मुलांचा उद्धार होईल आणि त्यांचा एक पुढं विकास होईल. कारण की आज येरवड्यामध्ये एवढी बेकार परिस्थिती आहे, शिक्षण कमी झाल्यामुळं आज येरवड्यामध्ये ठिकठिकाणी तुम्ही बघताय आणि हे व्यसन वाढलेले, हे व्यसन वाढल्यामुळं या येरवड्यामध्ये गुन्हेगारी आहे. तर त्या गुन्हेगारी वाढायचं कारण एकच आहे की शिक्षण कमी आहे. त्यामुळं मी असा विचार केला की आपलं जादा से जादा भर शिक्षणमध्ये द्यायचं आहे आणि या मुलांसाठी करायचं आहे, हे मी हा विचार केलेला आहे.
हा जो जे तुम्ही काम केलेलं आहे याला खर्च खूप मोठा खर्च आहे, पण आपण तुम्ही एवढं स्वखर्चाने इतकं मोठं पाऊल उचललेलं आहे, तर ते तुम्ही कसं काय त्याचं कामाचं नियोजन केलं?
ही सेवा हा खूप मोठा धर्म आहे. मी खूप छोटासा कार्यकर्ता आहे. हे आशीर्वाद आहे हे सगळ्यांचं आणि हे काम होतं आहे. आणि मी माझं भाग्य समजतो की आज मातोश्री शाळेमध्ये परमेश्वर माझ्या हातातून काही ना काही एक छोटंसं काम म्हणजे हे काम होतं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. आणि पुढं जेवढं बी होईल तेवढं बी मी असंच काम करत राहील.
अच्छा, या शाळेचं जी समस्या होती मेन, ते नागरिक तुमच्याकडे आले, त्याच्यानंतर तुम्ही कसा पाठपुरावा केला आणि कशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तुम्ही?
पहिल्यांदा मातोश्री शाळा रामनगर या भागातील SMC member आहेत मंगल दिदी, तसेच सायरा दिदी, ह्या दिदी अन्वर आमचे बंधू मान्य अन्वर पठाण यांच्या जनसंपर्क कार्यालय येथे आल्या आणि शाळेची परिस्थिती काय आहे भाऊ आपण एकदा प्रत्यक्षात येऊन पहा. माझी येणारी पिढी यांना एक प्रेरणा म्हणजे शिक्षण आहे आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं. या उद्देशाने त्यांनी स्वखर्चाने मातोश्री शाळा रामनगर या ठिकाणी आज कॉन्क्रिटीकरणाच्या कामाला हातभार लावला आहे आणि या शाळेला मी सदैव सहकार्य करत राहीन अशी गवाही इथं दिली आहे.
आज येरवडा भागातील सामाजिक कार्यकर्ते अन्वरभाऊ पठाण यांच्या माध्यमातून आकांक्षा फाउंडेशनला ही जी शाळा दिलेली आहे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून, तर अशा शाळेला अन्वरभाऊ पठाण यांच्या वतीने स्वखर्चाने त्यांनी आज या शाळेचं कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे खेळाच्या मैदानावर आणि याचा नक्कीच येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या मुलांना त्याचा चांगला उपयोग होईल आणि उपस्थित पालकांनी आणि मुलांनी सुद्धा अन्वरभाऊ पठाण यांचे आभार मानलेले आहेत. असे सामाजिक कार्यकर्ते अन्वरभाऊ पठाण यांना पुणेकर माझाच्या वतीने त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा. कॅमेरामॅन यशवंत मी संतोष शिंदे, Punekar Majha news.
येरवडा भागातील सामाजिक कार्यकर्ते अन्वरभाऊ पठाण यांच्या स्वखर्चाने रामनगर येथील मातोश्री शाळेतील खेळाचे मैदान व्यवस्थित करून बाकी उर्वरित मैदानाच्या जागेवर काँक्रीट करणचे काम रात्री उशिरापर्यंत फायनल करून दिले. या जागेचा मुलांना खेळण्यासाठी नक्कीच चांगला उपयोग होईल अस दिसत. आपण पाहू शकता आधीची परिस्थिती आणि काम पूर्ण झाल्यावर सुंदर असं ग्राउंड.